सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की मुंबई पोलीसकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. मॅक्झिमम अर्ज तिकडे आलेले आहेत. परत काल आणि विद्यार्थ्यांनी परत आणि मेसेज करायला चालू केले की सर 1 ऑगस्टला पोलीस भरती होणार आहे मुंबईची, त्यामुळं सगळ्यांना अपडेट द्या अशा पद्धतीनं. तर मी ती अपडेट देऊ शकत नाही, कारण त्याला ऑफिशियल कोणतेही धागेदोरे नाही आहेत. त्यामुळे कोणी सांगितलं म्हणून मी अपडेट देणार मुंबईबद्दल तर देऊ शकत नाही. मी आधीच सांगितलेलं आहे, जोपर्यंत मला ऑथेंटिक इन्फॉर्मेशन भेटत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना मी काही सांगणार नाही. नसेल इन्फॉर्मेशन तर सरळ नाही म्हणून सांगणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे काही काही टेलिग्राम चॅनलवरती सांगितल्यानंतर विद्यार्थ्यांच्या लगेचच मेसेज यायला लागले मला पटापट काल रात्री की सर 1 ऑगस्टला मुंबई पोलीसची फिजिकल सुरू होणार आहे. सो एकदम महत्त्वाचा विषय आहे ते त्यांच्यासोबत आपल्याशी त्याचं काही देणं घेणं नाही. पण अजून सुद्धा मी मुंबईत आहे आणि मुंबईसोबत एक सिनियर अधिकारी भरपूर भेटतोय आणि त्याच्यासोबत बोलणं झालेलं आहे, ते आज मी तुमच्यासोबत कळवणार आहे. पण विषय असा आहे, आजचं मुंबई पोलीसबद्दल एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे मुंबई पोलीस फिजिकलबद्दल. सो चॅनलवर नवीन असाल तर एक सर्वांना विनंती करतोय, 15,000चा टप्पा काही एवढासा शिल्लक आहे. 15,000चा टप्पा आपण तुमच्या आमच्या प्रेमामुळं आणि तुमच्या आशीर्वादामुळं आपण इथंपर्यंत आलेलो आहे. त्यामुळं जरासा शिल्लक आहे तो पूर्ण करून घ्या, म्हणजे आपले 15,000 सबस्क्रायबर तुमच्या आशीर्वादानं पूर्ण होतील. सो तुमचा वेळ न घालवता आपण येऊयात मुंबई पोलीस भरतीकडे. बाकी सगळ्या जिल्ह्याच्या एक एक घटकाच्या पूर्ण सगळं संपलेलं आहे, लेखी पण चालू झालेलं आहेत, पण मुंबईचं अजून कशात काहीच नाहीये. पण जर आता बघायला गेलं तर पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे, पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि तुम्ही थंबनेल बघितला असाल तर थंबनेलमध्ये मी सांगितले की 15 जुलैपर्यंत आपली मुंबईची फिजिकल होऊ शकत नाही. 15 जुलैपर्यंत मुंबईची फिजिकल होऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आता ह्याला एक रिझन आहे, ते रिझन मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर मी एक गोष्ट सांगतो की सलग जवळजवळ 8 ते 10 दिवस मी वेगवेगळ्या पद्धतीनं आमचं येणं जाणं आहे, भेटणं आहे सिनियर पर्सनसोबत. पण वेगवेगळे अधिकारी जे आहेत सिनियर पर्सन, ते वेगवेगळे रिझन देत आहेत. वेगवेगळे रिझन म्हणजे त्यांनी एक गोष्ट म्हणजे अशी आहे की सगळ्यांच्या तोंडामध्ये पहिला जो विषय आहे पोलीस भरती पुढे जाण्याचा किंवा पुढे पोलीस भरती न होण्याचा, तो म्हणजे आहे हवामान आणि त्यातल्या त्यात पाऊस. जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मुंबई भरतीसाठी जे काही ऑफिशियल मीटिंग झालेली होती त्या पहिल्या मीटिंगमध्येच जे काही सिनियर पर्सन आहेत ज्यांच्याकडे मुंबई पोलीसचा अधिकार आहे आताच्या भरती 2022-23च्या, त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की ही पोलीस भरती पावसाच्या हवामानावरती डिपेंडिंग असेल, कोणीही गडबड करून लगेचच भरती घ्यायला सुरुवात करायची नाहीये. तुम्ही जर बघायला गेलं तर आता सुद्धा तीच गोष्ट पुढे ठेवून मुंबई पोलीस भरती सुरू करण्याचं धाडस होत नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर फक्त 3 ग्राउंड फिक्स झालेले आहेत. 3 ग्राउंड फिक्स झालेले असले तरी सुद्धा ग्राउंड फक्त फिक्स गेलेत, ते पण अजूनसुद्धा कोणत्याही पद्धतीनं चेस्ट नंबर किंवा चेस्ट जे आहे ते कोणत्याही पद्धतीनं त्याच्यावरती काम सुरू नाही आहे. दुसरी गोष्ट, ऑफिशियल फक्त काही गोष्टीच झालेल्या आहेत, अजूनसुद्धा झालेल्या नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. याचा अर्थ असा नाही, माझ्या व्हिडिओचा खूप महत्त्वाचा अर्थ असतात, याचा अर्थ असा नाही की मुंबई पोलीस होणारच नाही भरती या महिन्यात. भरती एनी टाईम कधी पण होऊ शकते. आता सुद्धा व्हिडिओ बनवतोय सकाळ सकाळी, तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस चालूच आहे. सलग 3 दिवस झालं पावसाचा, म्हणजे एकदम जोरात पाऊस चालू आहे. त्यामुळं जे काही सांगितलेलं होतं विषय पोलीस भरतीबद्दल, तो पाऊस खूप महत्त्वाचा आहे. जर बाहेरच्या जिल्ह्यातून मुलं यायची म्हटली तर त्यांची वाईट परिस्थिती होईल इकडं मुंबईला, त्यामुळे त्या मुलांना मार्क कमी पडतील हे 100%. त्यामुळे सुद्धा. आणि दुसरी गोष्ट, बाकीच्या गोष्टी आहेत याच्यामध्ये, अधिवेशन चालू आहेत, बाकीचे बंदोबस्त चालू आहे, त्याच्यामध्ये पोलीस बिझी आहेत. पावसामुळं काही अधिकारी आहेत त्यांना पोहोचता येत नाही वेळेवर ऑफिसमध्ये. मॅडम सुद्धा आता कालचंच उदाहरण तुम्हाला दिलं तर 6चं रिपोर्टिंग होतं, 10ला पोहोचल्या, संध्याकाळी 9ला सुटलेल्या होत्या, ते रात्री 11:30 11:45 वाजता घरात पोहोचल्या रूममध्ये. सो अशा पद्धतीनं ह्या घटना आहेत. त्यामुळे पोलीस भरती करायचं म्हणलं, MPSC सुद्धा परवाची जी टायपिंगची एक्झाम झाली ती 45 मिनिटं ते 1 तास लेट झालेली आहे प्रत्येक सत्रामधली. त्यामुळं हे जे पाऊस आहे त्या पावसामुळे ही पोलीस भरतीला स्टे लागला एवढं लक्षात ठेवायचं. बाकी कोणीही थांबवलेलं नाहीये. पोलीस भरती पाऊस जर उघडला तर कधी पण सुरू होऊ शकते. कुणी काही तर सांगेल 1 ऑगस्टला, म्हणजे जवळजवळ आजपासून पकडले तर 20 दिवस 22 दिवस मुलं आरामात राहतील. आणि मुलं आरामात राहिलीत आणि मध्येच जर 20 तारखेला 20 जुलैला ग्राउंड चालू केलं तर मग मुलांना 4-5 मार्काचा फटका बसू शकतो त्यांच्या आळसपणामुळे. त्यामुळे कोणतं टेलिग्राम चॅनलवाले टाकतील, कोणत्या अकॅडमीवाले टाकतील की भरती जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरला होणार आहे म्हणून, नंतर विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर होणार आहे म्हणून असे टाकतील, पण त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवायचा नाहीये. 15 जुलैचा जो विषय आहे, 15 जुलै नंतर का म्हणतोय ह्याला सुद्धा कारण आहे. मी सुद्धा एक ऑफिशियल इन्फॉर्मेशन टाकलेली आहे, त्याच्यावरती मला 2 दिवसामध्ये उत्तर 100% भेटणार आहे. जे काही ऑफिशियल इन्फॉर्मेशन मी टाकलेली आहे मुंबई पोलीसकडे, ती इन्फॉर्मेशन मला 2 दिवसामध्ये भेटेल आणि त्याच्यामध्ये मी हा सगळाच उलगडा करणार आहे की भरतीला लेट का होते आणि काय काय होणार आहे. त्याच्यावरती सुद्धा 2 दिवसामध्ये सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला पोहोच होईल, एवढं लक्षात ठेवायचं. अंतिम टप्प्यात ती आहे. सो ती आली इन्फॉर्मेशन की आपल्याला सगळ्याच धागे गोधडे सापडतात आणि तुमच्यापर्यंत सगळीच इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तर नवी मुंबई आणि मुंबई जवळजवळचेच आहेत दोन्ही सुद्धा. नवी मुंबईला एवढा पाऊस लागला आणि मुंबईला सुद्धा त्याच पद्धतीने मोठ्या प्रमाणात पाऊस लागला आहे. त्याच्याच सोबत ठाणे सुद्धा आहे, ठाण्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस लागलेला आहे. तर कालचं जर तुम्ही परिपत्रक बघितला, नवी मुंबई SRPF group SRPFचं ग्रुप क्रमांक 11चं, तर त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितले की जवळजवळ 10 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत सगळ्याच मैदानी कॅन्सल केल्यात त्यांनी. एवढा पाऊस जोरात पडलाय. 10 तारखेपासून 16 तारखेपर्यंत सगळेच मैदानी त्यांनी कॅन्सल केलेले आहेत, म्हणजे 6 दिवस मैदानी कॅन्सल केलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीने मुंबईला पण तोच पाऊस, त्याच पद्धतीने पाऊस लागला आणि अजूनही लागतोय.
त्यामुळं हे सुद्धा मैदान 15 तारखेपर्यंत होऊ शकत नाही ह्याच्या, कारण की एकदम जवळजवळचे आहेत, पाऊस सेम त्याच पद्धतीचं आहे, त्यामुळे 15 तारखेपर्यंत ही पोलीस भरती होऊ शकत नाही. त्याचं रिझन असं आहे की SRPFचं सुद्धा ग्राउंड कॅन्सल झाले म्हटल्यानंतर मुंबईला जो पाऊस लागलाय तोच नवी मुंबईला पाऊस लागलाय, त्यामुळे दोन्ही एकमेकाला लागूनच आहेत. त्यामुळं हे जे ग्राउंड आहे ते 15 तारखेपर्यंत होऊ शकणार नाही याची नोंद घ्यायची आहे. पण 15 तारखेपर्यंत होणार नाही म्हणून परत सांगतोय, मी सांगितलं म्हणून काही मुलं आळस करतात, कारण की खूप मोठा विश्वास आहे माझ्यावरती, तो विश्वास कुठेही जाऊ देणार नाही. पण सोबत मी काही गोष्टी सांगत असतोय, कुणीही आळसपणा करू नका. त्यानंतर कधी पण जर पाऊस उघडला तर एनी टाईम कधी पण पाऊस फिजिकल जे आहे मुंबईची ते एनी टाईम कधी पण चालू होऊ शकते. मी सांगतोय म्हणून कुणीही रेस्ट घेऊ नका. आत्ताच्या पिरियडमध्ये तर तुमचे 2 टाईम वर्कआउट हे कंटिन्यू पाहिजे. मॉर्निंगचा वर्कआउट हा वेगळ्या पद्धतीचा असेल, इव्हनिंगचा हा वर्कआउट तुमचा वेगळ्या पद्धतीने असेल. या पद्धतीने वीकली तुमचं टाइम टेबल पाहिजे. स्टँडर्ड कोच असतील सोबत तर, नसेल तर तुम्ही जर स्वतः फॉलो करत असाल तर स्वतः सुद्धा वर्कआउट करत असताना एक ऑथेंटिक आणि टेक्निकली जे आहेत वर्कआउट ते सुद्धा तुम्हाला करायला पाहिजेत. काही मुलं काय करतात, नुसता रट्टा मारतात, मॉर्निंगला रट्टा, संध्याकाळी रट्टा, झालं, मग काहीतरी प्रॉब्लेम येतात, इंजुरी होते आणि मग हात पाय धरून बसतात, हे दुखतंय ते दुखतंय, असं व्हायला तसं व्हायला, हे कुठं चुकतंय तुमचं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुंबईची जी फिजिकल आहे ती 15 जुलैपर्यंत होऊ शकत नाही, हा माझा अंदाज आहे. पण बाकी जे मी इन्फॉर्मेशन काढायला लागलो मुंबईकडून, तर अजून सुद्धा प्रत्येक वरिष्ठ जे लोक आहेत ते सगळेजण फक्त पावसाचंच रिझन देतात. सर हे पाऊस बघा, सर हा पाऊस बघा, ह्याच्यात काय घेणार भरती, सरळ सरळ म्हणतात. तरी पण मी त्यांना खोचून खोचून विचारतो सारखं की सर जरा बघा काय होणार, किती अंदाजे तारीख सांगा, म्हणजे मुलांना एक आपल्या बरं पडेल की बाबा अंदाज एवढा आहे तर आम्हाला अजून एवढं प्रॅक्टिस करायला पाहिजे अशा वगैरे. तर ते काही सांगू शकत नाहीत, सरळ सरळ सांगतात की जोपर्यंत पाऊस उघडत नाही व्यवस्थित तोपर्यंत भरती होणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. ओके, त्यानंतर ग्राउंडचा विषय, ग्राउंड अजून सुद्धा सगळेच ओपन आहेत, सिंथेटिक ग्राउंड आहेत, त्यामुळे जास्त करून प्रॉब्लेम येणार नाही. पण 100 मीटरला सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही, फक्त गोळ्याला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यावरती ते टेंट वगैरे मारून तयारी करतील अशा पद्धतीनं जे काही 3 ग्राउंड आहेत आता, मुलांसाठी 2 ग्राउंड आणि मुलींसाठी 1 ग्राउंड फिक्स झालेला आहे. इथपर्यंतचीच इन्फॉर्मेशन स्टॉप झालेली आहे. अजून सुद्धा ह्या मुंबई पोलीसच्या भरतीवर कोणतीही ऑफिशियल बैठक झालेली नाही, कोणतीही ऑफिशियल बैठक झालेली नाही की बाबा घ्यायचीच घ्यायचीच किंवा नाहीच म्हणून, असं कोणतीही बैठक झालेली नाही. त्यामुळं जे कोणी वरिष्ठ लोक त्या बैठकीला हजर असतात ते सुद्धा काही आपल्या जवळ आहेत कॉन्टॅक्टमध्ये, त्यामुळे त्यांना सुद्धा कुणालाही बोलवाय नाही, त्यामुळं काही सांगू शकत नाहीत. मधल्या पिरियडमध्ये तुम्हाला मी गोष्ट सांगितलेली होती की मागच्या जे मुंबईच्या आत्ताची जी झाली मध्ये 15-20 दिवसापूर्वी जी फिजिकल झाली, त्या फिजिकलमध्ये जो काही स्टाफ होता सिनियर पर्सन ते सुद्धा गावी होते, ते सुद्धा आता आलेले आहेत. पण अजून सुद्धा कुठेही त्यांचा निर्णय नाही किंवा कुठेही बैठक झालेली नाही आहे की ग्राउंड घ्यायचं म्हणून, ग्राउंड घ्यायचंच म्हणून त्यांच्यावरती कोणतीही बैठक झालेली नाही आहे. त्यामुळे कुणीही आळसपणा करू नका.
कोणीतर सांगेल 1 ऑगस्टला, कोणी तर सांगेल सप्टेंबरला होईल, कोणतर सांगेल विधानसभेच्या नंतर होईल. ग्राउंड कधी पण होऊ दे, तुम्ही मात्र तयारीत राहायला पाहिजे. गेले 50 दिवस मी सांगतोय, मला वाटते आज 48 तर 50वा दिवस आहे. मुंबई पोलीससाठी मी मुलांना सांगतोय, गायडन्स पण करतोय की बाबांनो तुमच्याकडे वेळ एवढा एवढा आहे, ह्या 40 दिवसामध्ये तुम्ही 80% तयारी करू शकताय, 40% तयारी करू शकताय, 60% करू शकताय. तुमच्यावर डिपेंडिंग आहे काय करायचं. की नुसतंच अपडेट घेण्यासाठी नुसतं व्हिडिओ बघत बसायचं आणि नंतर मग फिजिकल नाही झालं मग घाबरून जाणार तुम्ही अशा पद्धतीनं. दुसरी गोष्ट, खूप साऱ्या मुलांना इंजुरी होत आहेत या शेवटच्या दिवसामध्ये, तर इंजुरी बाबांनो करू नका. लक्षात घ्या, रिकव्हरीला जास्त वेळ लागतो, त्याच्यामध्ये मग वेट वगैरे वाढतं आणि वेट वाढलं की तुम्हाला रनिंग वगैरे जमणार नाही वगैरे सगळ्या गोष्टी प्रॉब्लेममध्ये येतात. आता गेले 2-3 दिवस झालं मुलं मेसेज करतात, मुलं मला हा प्रॉब्लेम आलाय, तो प्रॉब्लेम आलाय. काही जण म्हणतात की सर प्री वर्कआउट कुठला घ्यायचा, कुठल्या कंपनीचा घ्यायचा, आणि कसले कसले मेसेज आहेत खतरनाक. आम्हाला आज सगळ्यात आम्ही सेंट्रल डिफेन्सला, स्टेट डिफेन्सला आमची मुलं भरती केलेत, तर कुठल्याही मुलाला मी कुठलाही प्री वर्कआउट किंवा बाकीचं कुठलंही प्रोटीन वगैरे दिलेलं नाही आणि देत पण नाही. दुसरी गोष्ट, सगळ्यांना महाराष्ट्राला माहीत झालं की ऑथेंटिक चॅनल आहे, इन्फॉर्मेशन सरांची परफेक्ट आहे, वरच्या लेवलला काम करतात, तर आपण प्रोटीन विकूयात म्हणून मला कॉन्टॅक्ट केलेलं आहे काही लोकांनी. सरांच्या माध्यमातून डिस्काउंट देऊन प्रोटीन विकूयात, परत त्याचबरोबर प्री वर्कआउट विकूयात, सरांनी ॲडव्हर्टाईज करायची, सरांना एवढ्या एवढ्या पद्धतीनं त्यातलं फायदा मिळेल. तर मी फायद्यासाठी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं नाही आहे. त्यामुळे आज सगळ्यात गेले 2 महिने झालं मुलांना कोणत्याही कुठलंही असं भेसळ किंवा असं चुकीच्या गायडन्स करून ते विकलेलं नाही आणि विकणार पण नाही, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही काय करायचं हे तुमच्यावरती डिपेंडिंग आहे. शरीर हे खूप महत्त्वाचं आहे. मुंबईचं वातावरण दमट आहे, त्यामुळं प्रॅक्टिस करत असताना प्रॉपर प्रॅक्टिस करा. यायच्या अगोदर डॉक्टरांचा सल्ला घेऊन प्रॉपर इन्फॉर्मेशन घेऊनच या, योग्य ती मेडिसिन वगैरे घेऊन यायचं आहे, लक्षात ठेवा. इकडचं वातावरण टोटली वेगळं आहे, याची नोंद घ्यायची आहे. ग्राउंड कधी चालू होईल याची इन्फॉर्मेशन मी जी तुम्हाला मगाशी म्हटलो बोलता बोलता की मी एक गोष्ट टाकलेली आहे, ती लवकरच 2 दिवसामध्ये येईल. मला 2 दिवसामध्ये ती गोष्ट आली मुंबई पोलीस भरतीबद्दल तर लगेचच तुम्हाला सगळ्याच गोष्टी पोलकोल होऊन जातील आणि सगळ्याच इन्फॉर्मेशन तुम्हाला परफेक्ट भेटतील. सो बघूया कशा पद्धतीने इन्फॉर्मेशन भेटते. सो परत रिक्वेस्ट करतोय की ज्यांचं ग्राउंड अजूनसुद्धा कमी आहे त्या मुलांना वेळ आहे, तुम्ही अजूनसुद्धा जोर लावायचा आहे, प्रॅक्टिस योग्य त्या पद्धतीने करा. कोणी काही पण सांगू दे त्याच्यावरती लक्ष ठेवू नका. आजच्या दिवसापेक्षा उद्याच्या दिवसाला 2 ते 3 सेकंद तरी कमी करणारच करणार. 1600 मीटरसाठी या पद्धतीने असेल 5-6 सेकंद कमी करणार. 100 मीटरला पॉईंट मायक्रो सेकंद जरी पकडलं तरी सुद्धा चालेल, तुमचाच फायदा होईल, पॉईंट मायक्रो सेकंद. त्याचबरोबर गोळ्याचा सुद्धा आपले दिवसांदिवस प्रगती व्हायला पाहिजे. स्वतःला चॅलेंज द्या आणि टार्गेट फोकस करा त्याच्यावरती. मी करणार म्हणजे करणार, उद्या एवढं करणार, परवा एवढं करणार. वीकली 1 टाइम रेस्ट पाहिजे, 2 टाइम वर्कआउट आता पाहिजेच पाहिजे. अशा पद्धतीने तुमचा वर्कआउट पाहिजे. याच्या आधी पण सांगत होतो आणि आता पण सांगतोय. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की 15 जुलैपर्यंत का होणार नाही त्याचं रिझन सांगितलंय. नवी मुंबईचा विषय सांगितलं तुम्हाला, कारण सगळेच ग्राउंड पुढे गेली, 6 दिवस, तब्बल 6 दिवस पुढे गेल्यात. त्याच पद्धतीने कंडिशन मुंबईची त्याच्यापेक्षा जास्त वाईट आहे.
पावसामुळं. त्यामुळं हे दिवस, या दिवसामध्ये पोलीस भरती होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. पण घ्यायचंच म्हणलं त्यांना तर ते काही पण करतील, 2 दिवसामध्ये टेंट लावतील सगळीकडे आणि पॅक करून टाकतील, कारण फडणवीस आहेत, तुम्हाला माहितीच आहे. आम्ही राजस्थानमध्ये घेऊन जाणार मुलांना, पण आम्ही तिथं भरती पूर्ण करणार. पण मुलांना येताना सिलेक्शन करून वर्दीवरच घेऊन येणार, कारण की आम्हाला विधानसभा जिंकायची आहे. काही पण करून आम्हाला विधानसभेचे डोळे लागलेत, आम्ही काही पण करणार. हा विषय ह्या पद्धतीने त्यांचा विषय आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की CP Mumbai कधी चालवणार, कधी चालवणार. काही लोकांनी ते 1 ऑगस्ट टाकलं, त्यामुळे सगळी मुलं परत विसरली किंवा मुलांना काय झालं, एक आळसपणा तयार झाला, सर निवांत झालो आता. काही मुलं म्हणले सर जाऊ तिकडे 20 दिवस पुढं, पण हे आपल्या हातात नाही आहे, ते सगळं वरिष्ठांच्या हातामध्ये आहे. त्यांच्या मनात आलं की कधी पण काही पण करू शकतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणावरही विसंबून राहू नका, प्रॅक्टिस करत राहायचं, लक्षात ठेवा. त्याचबरोबर जे उर्वरित जी लेखी राहिली त्या मुलांसाठी सूचना देतोय. उर्वरित जी लेखी राहिली त्या लेखीसाठी आजची परवाची 7 जुलैची जी प्रश्नपत्रिका झालेली आहे ती प्रश्नपत्रिका 22 सेट एकाच पेजमध्ये आहेत, एकाच PDF मध्ये आहेत. 22 सेट, टोटल 22 सेट एकाच PDF मध्ये 2200 प्रश्न आहेत. त्याची एक तयार केली PDF, ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे. ज्यांनी सोडवली असेल ते बेस्टच आहे, ज्यांनी सोडवाय नसेल त्यांनी सोडवून घ्या, जेणेकरून तुम्हाला पेपरचा पॅटर्न कळून येईल, पेपरचा पॅटर्न कळून येईल, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी सोप्या जातील. पण लक्षात ठेवा. त्यासाठी काय करायचं आहे, पहिली गोष्ट चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे वरती, त्याचबरोबर खाली ह्या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं इंग्लिशमध्ये बटन आहे, त्याच्यावर टच केला की खाली येते टेलिग्राम चॅनलची लिंक इथे दिलेली आहे, म्हणून त्याच्या ब्लू लिंक आहे त्याच्यावर टच करा. ते टच करून झाल्यानंतर आतमध्ये जाते टेलिग्राम चॅनलवरती आणि टेलिग्राम चॅनलवरती जॉईन हा बटन येतोय खाली शेवटी, तर जॉईन केल्यानंतर आतमध्ये याल. लगेचच मी तुम्हाला एक तासाभरात तुम्हाला काय करतोय, लगेचच आपले जे प्रश्नपत्रिका संच आहे आता झालेले, परवा आलेले सगळ्या जिल्ह्याचे 22 संच आहेत, ते 22च्या 22 तुम्हाला तिथं सेंड करणार आहेत. त्याचबरोबर जे काय वाहन चालकाचं मोटर अधिनियम कायद्याचे जे काही पुस्तक आहे ते सुद्धा PDF मध्ये, कलरमध्ये PDF आहे, ती सुद्धा PDF तुम्हाला लगेचच पाठवणार. त्या लोकांनी सुद्धा चॅनल सबस्क्राईब करून झाल्यानंतर लगेचच टेलिग्रामला या, तिथं तुम्हाला ती PDF सुद्धा दिली जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. प्रॅक्टिसमध्ये राहा, कोणी काय सांगते म्हणून विश्वास ठेवू नका. दिवसागणित प्रॅक्टिस करायचं आहे आणि लवकर लवकर वर्दीवर यायचं, एवढं लक्षात ठेवायचं. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.